नमस्कार, महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. 12 जुलै 2024 रोजी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीची प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत जी बैठक संपन्न झाली त्यात कोणते महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आले आपण पाहूया. 1. मागणी, सेविका मदतनीसांच्या मानधनात भरीव वाढ करण्यात यावी. प्रशासनाचं उत्तर, मानधनवाढीचा अजूनही प्रस्ताव तयार नाही. जुलै महिना अखेरपर्यंत प्रस्ताव सादर केला जाईल. 2. मागणी, मासिक पेन्शन लागू करा. प्रशासनाचं उत्तर, प्रस्ताव तयार होऊन शासनाच्या विविध विभागांकडे सादर केला आहे. वित्त विभागाकडे पाठवणे अजून बाकी आहे. सर्व प्रक्रिया जुलै अखेरपर्यंत पूर्ण केली जाईल. 3. मागणी, ग्रॅज्युएटी ताबडतोब लागू करा. प्रशासनाचं उत्तर, प्रस्ताव शासनाकडे पाठवला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन केले जाईल. 4. मागणी, 10वी पास मदतनीसांची सेविकापदी थेट नियुक्ती ताबडतोब करावी. कृती समिती केस मागे घेईल. प्रशासनाचं उत्तर, ॲफिडेव्हिट तयार करून उच्च न्यायालयात दिले जाणार आहे. 2 ऑगस्टला तारीख आहे. त्या दिवशी केस मागे घेतल्यावर थेट नियुक्ती सुरू करण्यात येईल. 5. मागणी, सेविकांच्या सुपरवायझरपदी भरतीसाठी वयोमर्यादा 55पर्यंत शिथिल करा. प्रशासनाचं उत्तर, केंद्रीय निकष बदलण्यासाठी त्यांच्याकडे विचारणा केली जाईल. 6. मागणी, आजारपणाच्या रजा मंजूर करा. प्रशासनाचं उत्तर, प्रस्ताव तयार करून शासनाला सादर केला आहे. मागणी, आहाराच्या व इंधनाच्या दरात वाढ करा. प्रशासनाचं उत्तर, केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला जाईल. 9. मागणी, महानगरात अंगणवाडीचे भाडे किमान 4000 ते 8000 रुपये करा. प्रशासनाचं उत्तर, प्रस्ताव तयार करून शासनाकडे दिला जाईल. 10. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ऑफलाईन स्वीकारावेत. ऑनलाईन कामासाठी कार्यालयात यंत्रणा उभी करावी. प्रशासनाचं उत्तर, पुढील आठवड्यात पोर्टल सुरू होत आहे. ज्यांना जमेल त्यांनी करावे. सक्ती केली जाणार नाही. पात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. अंगणवाडी कर्मचारी यासाठी विविध ठिकाणी आंदोलने करणार आहेत. प्रसंग गंभीर आहे. आता अंगणवाडी कर्मचारी किती खंबीर आहेत हे या शासनाच्या लक्षात आणण्यासाठी तीव्र आंदोलन करणे गरजेचे आहे. तरी सर्वांनी एल्गार पुकारण्यासाठी सज्ज व्हावे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकरिता धन्यवाद.